नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to Book Hunger channel. आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपली वाचनाची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तकप्रेमींसाठी घेऊन आली आहे Audiobooks आणि तेही फ्रीमध्ये. चला तर मग ऐकूयात. पुस्तकाचे नाव शूद्र पूर्वी कोण होते, प्रकरण सहावे, शूद्र आणि दास. पॉईंट दोन. दास व दस्यू हे अनार्य लोक होते हे दाखवण्यासाठी ते शुद्ध वांशिक अर्थाने वापरले आहेत काय? तसे जर असेल तर शूद्र हे हिंदुस्थानचे मूळचे रहिवासी होते हे सिद्ध करण्यास काही सूचक पुरावा आहे काय? या दोन प्रश्नांचा विचार करणे जरूर आहे. या प्रश्नांचे उत्तर होकारार्थी दिले तर दास व दस्यू आणि शूद्र हे एकच लोक होत असे म्हणता येणे शक्य नाही. दस्यू हा शब्द अनार्य लोक यांना उद्देशून वांशिक अर्थाने वापरला आहे हे दाखवण्यास पुरावा नाही. उलटांशी आर्यवंशाचे रीतिरिवाज न पाळणारे लोक अशा अर्थाने दस्यू हा शब्द वापरला आहे, याला भरभक्कम पुरावा आहे. या बाबतीत महाभारताच्या शांतिपर्वातील पासष्टाव्या अध्यायातील तेहतीसवा श्लोक विचारात घ्यावा. तो श्लोक असा: दृश्यन्ते मानुषे लोके सर्व वर्णेषु दस्यवः लिंगांतरे वर्तमाना आश्रमेषु चतुषवर्पी. अर्थ, सर्व वर्णात आणि सर्व आश्रमात दस्यू लोकांचे अस्तित्व आढळून येते. दस्यू हा शब्द अनार्य लोकांची टोळी दर्शवणारा शब्द म्हणून वापरण्यात येत नव्हता हे महाभारतातील वरील उतार्यावरून स्पष्ट दिसून येते. हा उतारा म्हणजे एक निर्णायक पुरावा होय, याबद्दल शंका घेण्यास मुळीच वाव राहत नाही. दस्यू हा शब्द कसा उत्पन्न झाला हे सांगणे कठीण आहे. या बाबतीत असे मत प्रचलित आहे की हिंदी आर्य लोकांनी दस्यू हा शब्द हिंदी इराणी लोकांना शिवी म्हणून वापरला होता. या मतात अतिशयोक्ती किंवा ओढाताण दिसत नाही. हिंदी आर्य व हिंदी इराणी या लोकांत झगडे होते असा इतिहास सांगतो. यावरून हे शक्य आहे की हिंदी आर्य लोकांनी आपल्या शत्रूंना तिरस्कारपूर्वक रीतीने संबोधण्यासाठी दस्यू हा शब्द उत्पन्न केला असेल. ही विचारसरणी खरी मानली तर दस्यू हे हिंदुस्थानचे रहिवासी होते असे म्हणता येणार नाही. दास या शब्दाबद्दल विचार केला तर असा प्रश्न प्रथम उपस्थित होतो की झेंद अवेस्ता यात वर्णन केलेला अझई दाहक आणि दास या शब्दांमध्ये काही संबंध आहे काय? अझई दाहक हा संमिश्र शब्द अझई व दाहक या शब्दांनी मिळून झाला आहे. अझई म्हणजे साप, राक्षस. दाहक हा शब्द दाह या धातूपासून झालेला आहे. दाह म्हणजे चावणे, इजा करणे. अझई दाहक याचा अर्थ चावणारा राक्षस असा होतो.
झोहाक या नावाने हिंदी इराणी लोकात सामान्यपणे संबोधला जाणारा जो माणूस आहे त्याला अजही दाहक असे योग्य नाव देण्यात आले आहे. झोहाक याचा याष्ट्र वाङ्मयात पुष्कळ वेळा उल्लेख केला आहे. हा राक्षस बॅबिलॉनमध्ये राहत होता व तेथे त्याने राजवाडा बांधला होता असे मानले जाते. या जगात पावित्र्याचे जे राज्य चालले आहे त्याचा विनाश करण्यासाठी राक्षसांचा प्रमुख आंग्र मायन्यू याने अजही दाहक याला उत्पन्न केले. हिंदी इराणी लोकांचा प्रसिद्ध राजा यिमा याच्याबरोबर अजही दाहक याने युद्ध सुरू केले व त्यात त्याने शिमाचा पाडाव करून युद्धात ठार मारले. क्षायिता म्हणजे चकाकणारा, तेजस्वी किंवा राज्य करणारा या अर्थाने यिमाचा अवेस्तामध्ये अनेक वेळा उल्लेख केला आहे. क्षी या धातूचे दोन अर्थ आहेत, चकाकणे, तेजस्वी होणे किंवा राज्य करणे. यिमाला अवेस्तने हवंत्वा असे तिचे विशेषण दिलेले फार आढळते. हवंत्वा म्हणजे मेंढ्यांचा चांगला कळप बाळगणारा. हा अवेस्तातील यिमा क्षायिता पुढील पर्शियन भाषेत जमसीद झाला. अशा दंतकथा प्रचलित आहेत की जमशीद राजा विवंध्वताचा मुलगा होता. तो इराणच्या इतिहासाचा नायक होता. पर्शियन संस्कृतीचा संस्थापक होता. तो पेशदियाद्यान या घराण्याचा राजा होता. यास्न नऊ व पाच यात म्हटले आहे की हस्म याचा बेधडकपणे चक्काचूर करणारा या जगातील पहिला माणूस विवंशक होय. या कार्याबद्दल विवंशसला वर मिळाला. त्या वराने त्याला मुलगा प्राप्त झाला. तो मुलगा म्हणजे तेजस्वी व मेंढ्यांचा चांगला कळप बाळगणारा, मानवात श्रेष्ठ, पराक्रमी व सूर्यासारखा प्रकाशमान असलेला, ज्याने आपल्या कारकिर्दीत सरदार व जनावरे यांना अमर केले व पाण्याचे प्रवाह बारा मास अखंडपणे वाहत ठेवले व वृक्षांना अमर केले तो राजा यिमा होय. त्याच्याजवळ शाश्वत आध्यात्मिक तेज होते. कीर्तिवंत यिमाच्या कारकिर्दीत कडक थंडी किंवा कडक उन्हाळा, वृद्धत्व, मृत्यू आणि तिरस्कार ही कधीच अस्तित्वात आली नाहीत. झेंद अवेस्तातील दाहक व ऋग्वेदातील दास हे एकच होते की काय? त्यांच्या नावात जे साम्य आहे त्याला महत्त्व द्यावयाचे म्हटले तर ते शब्द म्हणजे एकाच माणसाची दोन नावे होत हे उघड होते. संस्कृतामधील दास हा शब्द अवेस्तातील दाह हा शब्द होऊ शकतो. याचे कारण असे की संस्कृतातील स याचे रूपांतर ह असे सहजपणे होऊ शकेल. या एका पुराव्यावरून आपण असा निष्कर्ष काढला की ऋग्वेदातील दास व झेंद अवेस्तातील दाहक हे एकच लोक होत, तर तो निष्कर्ष केवळ त्या एका पुराव्याच्या आधारामुळे एक प्रकारची कपोलकल्पित कल्पना ठरेल. या पुराव्याशिवाय या बाबतीत दुसरा पुरावा आहे. हा पुरावा इतका सबळ व भरभक्कम आहे की यावरून दास व दाहक हे लोक एकच होत असा निष्कर्ष काढावयास मार्ग पुढे पाहण्याची मुळीच गरज वाटत नाही. यास्न हा नऊ मध्ये अजही दाहक याचे असे वर्णन केले आहे.
की त्याला तीन डोकी व सहा डोळे होते. अजही दाहक याचे असे अवेस्तातील वर्णन ऋग्वेदातील दास याच्या वर्णनाशी तंतोतंत जुळते. या दोघांचे शारीरिक वर्णन इतके सारखे असावे हे आश्चर्यकारक आहे. ऋग्वेदातील दास व अवेस्तातील दाहक हे एकच लोक होत ही विचारसरणी जर ग्राह्य धरली तर हे उघड आहे की दास हिंदुस्थानातील मूळचे रहिवासी नव्हते.
काय मग मंडळी, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर Book Hunger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे हे प्रेम असेच राहू द्या. धन्यवाद.